दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी राज्यातले सरकारी कर्मचारी आजपासून संपावर गेलेत. कर्मचारी संघटनेची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत काल एक बैठकही झाली होती, पण या बैठकीत कोणतीही ठोस तारीख न दिली गेल्यानं संघटना संपाच्या भूमिकेवरती कायम आहेत. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी या संपाची हाक दिली आहे. या संपामुळे शासकीय कामासोबतच आरोग्य सेवेवरतीही परिणामाची भीती व्यक्त होते आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या घाटी रुग्णालयातले सर्व कर्मचारी सध्या संपावर आहेत. तर नाशिकमधल्या जिल्हा रुग्णालयाबाहेर सुद्धा परिचारकांचं आंदोलन सुरू आहे आणि नागपूरमध्येही कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. नागपूर तहसील कार्यालयामध्ये आंदोलन पुकारण्यात आलंय, संप सुरू झालाय. याबद्दलची माहिती देतात तुषार कोवळे. तुषार, या कार्यालयातलं सध्याचं चित्र नेमकं काय आहे आणि इथे जर बंद पुकारण्यात आला तर त्याचा परिणाम दिवसभराच्या कामकाजावरती कसा दिसू शकतो?
निश्चितच महसूल विभागाच्या ज्या कार्यालयीन कामाची वेळ आहे ती 9:30 वाजताची आहे, 9:30 वाजलेले आहे. जर का तुम्ही आतमधलं नायब तहसीलदारांचं हे कार्यालय बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ते एकही कर्मचारी आलेला नाही. संपूर्ण कर्मचारी आजपासनं बेमुदत संपावर गेलेले आहे. कर्मचाऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या यामध्ये सहभागी आहे. सोबतच राजपत्री अधिकारी आहेत, त्यांनी देखील आज एक दिवसासाठी या संपाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी देखील आपल्याला कार्यालयामध्ये पाहायला मिळत नाही. पाठीमागे जर काही इकडे टेबल बघितले तुम्ही तर त्या टेबल्सवरही कोणतेही अधिकारी आपल्याला पाहायला मिळत नाही, कर्मचारी पाहायला मिळत नाही. त्यावरनं लक्षात येतं की या संपाचा मोठा परिणाम आपल्याला नागपूर असेल किंवा संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की सामान्य नागरिकांचं अत्यंत कडीचं कार्यालय म्हणून तहसील कार्यालयाकडे बघितलं जातं. काही इथले कर्मचारी आपण त्यांना विचारूया, आज कार्यालय पूर्ण का खाली दिसत आहे?
हे स्ट्राईक चालू आहे ना आज.
बरं, कोणती मागणी आहे तुमची?
जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे.
बरं, अच्छा. संपूर्ण कार्यालयात 9:30 पर्यंत लोक येऊन जाते, आज संप असल्यामुळे नाही आले.
संप असल्यामुळे आले नाहीत.
बाहेर जर ना आपण बघितलं ना तर बाहेर देखील बघा, या तहसील कार्यालयाच्या वरच्या फ्लोअरला देखील वेगवेगळे कार्यालय आहे, मात्र कुठेही तुम्हाला कर्मचारी दिसणार नाही, अधिकारी दिसणार नाही. आणि या संपाचा जो प्रमुख प्रभाव पाहायला मिळेल तो विधान भवनाच्या कामकाजावर देखील पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता विधान भवन सुरू असल्यामुळे, विधिमंडळाचं कामकाज सुरू असल्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांनी देखील सध्या तरी संपामध्ये सहभागी होण्याचा कोणताही निर्णय घेतला नाही. मात्र त्यांना सहाय्यक सेवा पुरवण्याचं जे काम असतं ते या सर्व कर्मचाऱ्यांकडे असतं, त्यामुळे निश्चितच त्या कामावर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. यांना विचारूया, विधान भवनाचं कामकाज सुरू आहे, तुमच्या विभागातले कोणकोणते कर्मचारी तिथे कामामध्ये लागले आहे?
आमचे मंडळ अधिकारी, तहसीलदार, कनिष्ठ लिपिक.
बरं, तर ते आज सेवा देणार आहे की ती संपावर आहे?
नाही नाही, ते बी संपामध्ये सहभागी आहेत.
बरं, म्हणजे आपण बघू शकतो की जे इतर विधान भवनाच्या कामकाजासाठी इतर सहाय्यक महसूल विभागाचे कर्मचारी त्यांना मदत करत असतात ते देखील संपावर आहे. त्यामुळे निश्चितच विधिमंडळाच्या कामकाजामध्ये याचा आपल्याला परिणाम पाहायला मिळेल.
धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.